प्रवीण ड्रायव्हर आपण बघा.
या ठिकाणी बघा बिनजोडची शर्यत जमते. आई गावदेवी प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न समृद्धी संदीप ढवळकर माझगाव यांना या मैदानामध्ये जोड झाले बघा. आई गावदेवी प्रसन्न शंभू बारूद ग्रुप सुधागड पाले. या ठिकाणी आजच्या शर्तीमध्ये, या बिनजोडच्या शर्तीमध्ये डावी साईड विजय बघा. अभि देशमुख नारंगी राणाच्या गाडीवर जा आणि त्यांची सुद्धा गाडी आहे, तुमची घरची गाडी सुद्धा आहे, व्हॉट्सअपची गाडी जमलेली आहे, ती सुद्धा करून घ्यायची आहे. या ठिकाणी बिनजोडसाठी नाव आले बघा. या ठिकाणी बिनजोडसाठी नाव आहे बघा. आई श्री वैजनाथ प्रसन्न प्रेम सुरेश रुपेश जाधव आणि सार्थक सुभाष शिंदे शिवा ग्रुप वरसई यांना या ठिकाणी मैदानात जोड द्या, जोड द्या, जोड द्या. फक्त 11,000 रुपये आणि 2 बाल द्या. बैल यांची आट आहे, स्वतःची बैल पाहिजेत.
प्रवीण ड्रायव्हर टेंबरी आपली सुंदर आणि सर्जा पळण्याकरता गाडी खाली गेले बघा सारसनवाल्यांची, त्या गाडीवर चला आपण. आणि आता ड्रायव्हर आपण बामण डोंगरी या गाडीवर जायचे. काय नाव? हा गाडी एकदम.
या ठिकाणी
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
हे बघा प्रेक्षकांना विनंती आहे, गाड्या आता बिनजोडच्या गाड्या आहेत, त्यामुळे गाड्या तुम्ही आल्यानंतर जरा बाजूला व्हायचं आहे.
नितीन मकुन शेठ खुनी यांचा बैल इजे झाल्याबद्दल, बैलाचं नाव काय? मिस्टर इंडिया इजे झालं कोमिटीला 200 रुपयाला आभारी आहे, धन्यवाद.
या ठिकाणी समीर पाटील चिंचेवली या ठिकाणी वावरलेकरांची गाडी, शंकरची गाडी चेतन देशमुख यांना भेटायचंय लगेचच, गाडी पायथ्याशी गेलेली आहे. समीर पाटील चिंचेवली या ठिकाणी दोऱ्यावर यायचंय.
आता शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
या ठिकाणी बघा बिंजोडला नाव दिलेलं आहे बघा. आई गावदेवी प्रसन्न चिंतामणी हरिदास शेळके आदई पनवेल फक्त 15,000 रुपये 5 बालदी यांना आजच्या मैदानामध्ये जोड द्या, जोड द्या, जोड द्या. आई गावदेवी प्रसन्न चिंतामणी हरिदास शेळके आदई पनवेल यांना आजच्या मैदानामध्ये जोड द्या. साईड डावी.
बघा आमच्याकडे बिंजय चिंतामणी हरिदास सलके मुक्काम आदाय पनवेल बिंजर बिंजर साईड डावी 5 बालद्या 11,000 रुपये इकडं. 15,000 रुपये त्यांना जोड पाहिजे बघा. 5 बालद्या 15,000 रुपये जोड पाहिजे बघा. चिंतामन शेलके आदय पनवेल यांना.
या ठिकाणी श्री वैजनाथ प्रसन्न
एक गाडी आली बघा, दोन्ही गावरानी, दोन्ही गावरानी. आणि आताच्या शर्यतीमध्ये डावी साईड या गुलाल पंचा डावी साईडला गुलाल द्या.
या ठिकाणी बिंजोडला नाव आलेलं आहे बघा. श्री वैजनाथ प्रसन्न प्रेम रुपेश जाधव आणि सार्थक सुभाष शिंदे शिवा ग्रुप वरसई यांना आजच्या मैदानामध्ये जोड द्या, जोड द्या, जोड द्या. फक्त बैलगाडा 11,000 रुपये 2 बाल द्या. साईड आहे उजवी, यांना आजच्या मैदानामध्ये जोड द्या, जोड द्या, जोड द्या. टीप आहे स्वतःची बैल पाहिजेत.
मकुल प्रकाश गायकवाड, पबुल गायकवाड यांना जोड या ठिकाणी. सी प्रमोद पाटील गोडिवली द्या. चला शेलक्यांचं नाव दे इकडं. चला विरुद्ध गाडी पेन कांबारली यांचा बाजी खाली पायथ्यावर गेलोय. प्रवीण कोंडील जांभीलकर आपण या ठिकाणी आलो, धन्यवाद. चला विरुद्ध गाडी आपण कांबारलीवाल्यांची गाडी खाली पालण्याकरता गेले बघा. लक्की म्हणजे हा तुमची गाडी का?
या ठिकाणी बघा बिंजोडला नाव आलेलं आहे. जे हनुमान प्रसन्न बादल वादल ग्रुप वळक पेन यांचा या ठिकाणी घरचा साज पडणार आहे. त्यांना आजच्या मैदानामध्ये जोड द्या, जोड द्या, जोड द्या. फक्त बैलगाडा 11,000 रुपये आणि 2 बाल द्या. यांना आजच्या मैदानामध्ये जोड द्या, जोड द्या, जोड द्या. साईड आहे त्यांची डावी. जे हनुमान प्रसन्न वादल बादल ग्रुप वळक पेन यांना आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी जोड द्यायचं आहे.
हा चला सावरवाल्याची गाडी निघले, बोलू नका कोणी, बैलांचं काम बैल करतील.
या ठिकाणी कुठला जोड? या ठिकाणी अभि ड्रायव्हर
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईड आहे, धन्यवाद.
अभि देशमुख, अभि देशमुख या ठिकाणी ड्रायव्हर यांना विनंती करतो की तुमचा जो व्हॉट्सअपला जी शर्यत जमली होती ती या ठिकाणी त्यांचा जोड मला तर वाटतंय 1.5 तास झाला पायथ्याशी गेलेला आहे. तुमची जोडी जर आता 5 मिनिटाच्या आत जर खाली गेली नाही तर त्यांना आम्ही या ठिकाणी जो आहे तो निर्णय दिला जाईल, लक्षात घ्या.
आद्याच ड्रायव्हर आपण बामण डोंगरे चिंद्रेखानाची गाडी खाली गेले बघा.
या ठिकाणी
आधीच ड्रायव्हर कोणाच्या गाडी हो, कुणाच्या ड्रायव्हर तो चिंद्रेंचा गरुडा गाडी या गाडीवर जाते.
बरोबर
आधीच ड्रायव्हर बामण डोंगरीचे.
5 मिनिटाच्या आत घरची गाडी आहे तुमची. हा गाडी गेलेली आहे, हे बघा गाडी चाललेली आहे.
गावा गाव चौकवाले आपण गाडी करा. मते मते आपली लखंबे यांची गाडी खाली गेले बघा इथं. हा लक्ष्मण गावडे जांभिवलीचं आता शरीराच्या कॉमेड्या 200 रुपये धन्यवाद.
हॅलो धीरज ड्रायव्हर सुनील कदम यांची गाडी पायथ्यावर गेलेली आहे.
अमरशेठ मोरे, राहुल पाटील बिंजर आहेत आणि त्यांचा काय त्या बैलाचं नाव शंकर पलण्याकरता गेलोय, त्यांच्यावर कॉमेड्याने 200 रुपये दिले. आपली गाडी झाली ना, बघितलं पुकारलं मी. अमोल मोरे खाली चला, राहुल भाईची गाडी खाली गेले बघा. अमोल मोरे आपण खाली चला. उजव्या साईडने कोण रस्ते घे खाली, आपला आपला खाली आहे ना.
हॅलो अरुण जनार्दन घरत उरण नागाव फक्त बैलगाडी साईड डावी 11,000 एक बादली. दोन्ही बैल स्वतःच्या मालकीची पाहिजेत. बिंजोड बिंजोड बिंजोड.
अरुण जनार्दन गडद बिंजर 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 बघा. 11,000 ना, 11,001 बालदी ना. त्यांचं म्हणणं आहे आमची स्वतःची बैला पडणार, आम्हाला जोड देईल. त्यांची आट आहे कारण स्वतःचीच बैला पाहिजे बघा.
या ठिकाणी मामा फक्त 4:15 पर्यंत नावं घेतली जातील. नाव नोंदणी ही 4:15 नंतर बंद केली जाईल, लक्षात घ्या. 6ला शर्ती पूर्णपणे अड्डा बंद केला जाईल. हे सर्व गाडा मालकांनी नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी आई गावदेवी प्रसन्न तुकाराम स्टेजचे जे ओनर आहेत तुकाराम यांना विनंती करतो की आपण एक माईक जोडायचं आहे अजून.
चला लक्ष्मण गायकवाड यांचा कॅप्टन खाली पडण्याकरता चाला बघा. सावरवलेला आपली गाडी जाऊ द्या.
महेश पाटील गागोदे बुद्रुक कमिटी सदस्य स्टेज जवळ यायचंय, गिरीश पाटील यांना भेटायचंय.
त्यांची पण गेले. चिखलावाल्यांची गाडी खाली गेले, निगडोवाल्यांची गाडी खाली गेले.
महेश पाटील यांनी स्टेज जवळ यायचंय, गिरीश पाटील यांना भेटायचंय लगेचच.
बघा या ठिकाणी वजनात प्रसन्न प्रेम रुपये जाधव मामा वसांचा या ठिकाणी बिंजोर नाव आलेलं बघा. सार्थक सुरज शिंदे साईड शिवा ग्रुप साईड उजवी बघा. आणि दोन्ही बैल एकच मालकाचे, त्यांना पण एकच मालकाची बैला पाहिजेत बघा. उजव्या साईडने बिंजोर आहेत बघा. शिंदे आमचे मामा बासा वरसई पेन. चला उत्तिक ठोंबरे यांची गाडी निघाला, त्यांना जोड आहे, ती गाडी जाऊ द्या खाली.
या ठिकाणी बिंजोडला नाव आलेले बघा. जे हनुमान प्रसन्न वादल बादल ग्रुप वलक पेन यांना या ठिकाणी मैदानामध्ये जोड द्या, जोड द्या, जोड द्या. फक्त बैलगाडा 11,000 ते 21,000 पर्यंत त्यांना जोड द्या, जोड द्या, जोड द्या. स्वतःची बैल पाहिजेत. हा या चला जोड हिला पण डिपॉझिट करून नका. रुपेश जाधव या ठिकाणी वादल बादल ग्रुप यांना 11,000 ते 21,000 पर्यंत.
हा रोशन घोसालकर सावरोले आपण पहिला काढ, आपला जोड खाली गेलो. नमस्कार. अरुण जनार्दन गरत उरो नागाव बिंजोर होते बघा. उजव्या साईडने 11,000 एक बालदी ना, एक बालदी यांना जोड झालंय. ऋषिकेश मारुती पाटील माझगाव खालापूर डाव्या साईडने बिंजोर त्यांना जोड झाल्या ठिकाणी बघा. सुंदर पण खाली चालला पालण्याकरता. चला ये उतरून घे, ते नागाववाल्यांचं नाव उतरून घे. हा रोशन पाळकर कुठं असेल आपण टेम्पो जा रोशन पाळकर. काय झालं म्हणजे गेली नाही गाडी खाली, म्हणजे निर्णय दिला का? निर्णय नाही दिला बघा पंचाने मग कोण होतं त्यांच्या दाबण्याला गेला नाही. ए चिठ्ठी आण रे इकडं.
या ठिकाणी बघा मैदानामध्ये बिनजोडला जोड झालेले बघा. जय चेडोबा प्रसन्न सुजल तुलसीराम दुर्गे धारणी यांना आजच्या मैदानामध्ये जोड झाले बघा. पिस्टन ग्रुप खोपोली. चला दोन्ही गाडी मालकांनी या ठिकाणी जोड पायथ्याशी जाऊ द्या.
गाडी आली हो पाहिजे हो. हा आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
आमच्याकडे धडाकेबाज बिंजोडला नाव होता अरुण जनार्दन घरत उरण नागाव फक्त बैलजोडी साईट डावी 11,000 2 1 बादली यांना या ठिकाणी जोड झाले कुमार ऋषिकेश मारुतीशेठ पाटील माझगाव खालापूर. अरुण जनार्दन घरत आपण आपली डिपॉझिट भरण्यासाठी स्टेजकडे यायचे.
अरुण गरज आपल्याला जोड झाला बघा या ठिकाणी. ऋषिकेश मारुती पाटील माझगाव खालापूर. त्याला दोन्ही माझा पावते घ्या. रोसल घोसालकर आपण खाली जायचंय. येस वादल ड्रायव्हर आपण खाली जायचंय बघा. ए घ्या पावत्यावरून घ्या. गाडी आली हो पाहिजे ना. आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड ये धन्यवाद. गुलाल पंच गोट्याना शाहीर इजे झालेले गुलालाचा मानकरी हनुमान पिंगले घोडिवले.
आई गावदेवी प्रसन्न चिंतामणी हरिदास शेलके आदई पनवेल फक्त बैलजोडी साईट डावी 15,000 5 बादल्या यांना या ठिकाणी जोडद्या जोडद्या जोडद्या.
Hello hello hello.
हा राकेश घरात कुठं ओलपता असेल. आपली गाडी जमल्या का? गायकवाड गेला खाली. कैलासवासी वसंत पाटील दिगोडे आताच्या शर्यतीमध्ये विजय झाले. त्यांच्याकडे कॉमेडीवाला 200 रुपये आले. आभारी आहे, धन्यवाद. कुणाला? अक्का टायर आपण सावरोलांच्या गाडीवर जाते. गेले निगडोला गाडी, चिखलेवाल्यांची गाडी गेली निगडोला गाडी गेली का आपली डाव्या साईडनी? सुरेश चौधरी यांची गाडी खाली गेले पाहिजे हो.
हॅलो.
हो ते याला जोड होते ते काय झालं गाडी गेली ना वाटतं खाली.
संतोषी माता प्रसन्न कुमार रियांश ऋतिक ऋतिक शेठ गायकवाड नारंगी यांना या ठिकाणी जोड आलेले चिरवत गोलवाडी नवीन पनवेल.
चला नारंगीरात हा.
या ठिकाणी अरुण जनार्दन घरत उरण नागाव तुमचं या ठिकाणी जोड आलेले आहे, डिपॉझिट भरून घ्यायची आहे.
अरे इथे जे बघतो अरुण तो कोण खाली उभा आहे.
आयान स्वप्नील गायकवाड नारंगी यांना या ठिकाणी जोड झाले. जय वैजनाथ प्रसन्न शिवा ग्रुप वरसई लगेच पायथ्यावर गाडी जाऊ द्या.
त्याचं नाव आहे मा तुम्ही फिरवली. चला मामा बसा. वरसई पेण्याची गाडी जमले नारंगीवाल्यांशी दोस्ती हो, मित्रप्रमाणे शर्यत होऊ द्या. हा बैलांचं काम बैल करतील. चला जमलेल्या गाड्या जाऊ द्या. बघा जे आमच्या आता 15 मिनिटं आम्ही नाव घेऊन नंतर नाव नोंदणी बंद होईल आणि बिंजरसाठी नाव चालू आहे या ठिकाणी. कोण गेली नाही का गाडी? मग त्याचं बैल बघ आता कुठं बघायचं त्याला. वावशीवाले आपण वनवटवाला जोडे गाडी जाऊ द्या ना खाली. अहो आपण गाडी झुपली का सामनीवाल्याला सांगायचा चला आमची झुपली चला खाली, ड्रायव्हर सोबत निघा खाली, नुसता गोंगाट नको इथं. आणि आरिलवाल्यांना कोण जोडे, ती गाडी खालीच गेली नाही. पावती कुठे आहे तुझी? गणेश ड्रायव्हर लोधिवली इकडे आपण खाली जा. बघा आदयवाल्यांचं नाव या ठिकाणी स्वर्गीयवासी आमच्या संत
नाव घ्या. वाडा ग्रुप करंजाडे यांचा जिंकल्याबद्दल वाडा ग्रुप करंजाडे.
वाडा ग्रुप कर्जारे यांचा लकी इजा झालं गुलालाचा मानकरी त्यांच्याकडे कॉमेडीला 100 रुपये धन्यवाद. लकी वाडा ग्रुप कर्जे सुरेश गेले गाडी खाली निघडवलेली कुठे झुपले? ओ भावरचा संदीप चवल्या निघडवली. आपण गाडी जाऊया, चिखलेवाल्यांची गाडी गेलेली 15 मिनिटं झाली खाली.
या ठिकाणी बघा बिंजोडला जोड झालेले बघा जे 11,000 जे आई गावदेवी प्रसन्न अरुण जनार्दन घरात उरण नागाव यांना या ठिकाणी जोड झालेले बघा मैदानामध्ये. आई गावदेवी प्रसन्न ऋषिकेश मारुती पाटील माझगाव खालापूर, फक्त गाडी फक्त साईड उजवी 11,000 रुपये एक बालदीवर जोड झाले बघा. बिनजोड बिनजोड बिनजोड.
वाडा ग्रुप कर्जर यांचं लकी इजा झालं त्यांच्या कॉमेडीवाल्याला 500 रुपयाला मी आभारी आहे, धन्यवाद. वाडा ग्रुप मुक्काम कर्जारे हा शर्यत आली बघा पाहिजे. कैलास नाडेकर सुधाकर पाली इजा झालं यांच्यावर कॉमेडी 100 रुपये. आता शर्यतीमध्ये डावी साईडच्या गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या.
फक्त 4 वाजून 15 मिनिटापर्यंत नाव नोंदणी केली जाईल, लक्षात घ्या. नंतर या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या नाव नोंदणी इथं कमिटीकडून केली जाणार नाही, लक्षात घ्या.
तिकडे खाली का?
दोघं तिघे आहेत तिथं.
मार खाईल तो. बैल लावले ना, बैल सोडा म्हणतोय.
त्यांची पण गाडी बरोबर सुटली का?
अरे सुटले, सुटाचा प्रश्न नाही ना.
मग
बैलाचा लावू द्या ना. त्याच्या बैल पुढे आमच्या मागे लावतोय
आम्ही दोघं तिघे ठेवले, दोघं तिघे ठेवले तिथे.
असा नाही ना. आम्ही समजून घेतला, ठीक आहे.
चला सुटी पंच, आपण लवकर गाड्या सोडत येत आणि गाड्या पायथ्या मांडू द्या. तुमचा इशारा आल्याशिवाय गाड्या येणार नाही. मागं पुढं बैला होत्या त्या ठिकाणी. आमच्याकडे दडगा बिंजन आहे बघा, जे हनुमान प्रसन्न वादल बादल गुरु राजू शेठ गरज ओलप पेण साई डावी 11,000 21,000 वर खेळायला तयार आहेत.
या ठिकाणी
कुणी पण त्यांना जोड द्या, जोड द्या, जोड द्या, जोड द्या.
या ठिकाणी बघा, कॅमेरामन त्याच्या स्टेजवरती जी पब्लिक आहे त्यांना कमिटीच्या वतीने काढण्यात यावं. निलेश पाटील तिकडे ती ए खाली बसा.
ए, खाली खाली.
ए खाली उतरा बाबू, ए खाली उतरा तिथून. या ठिकाणी जे जे
बघा आमच्याकडे दोन पिंजऱ्या धडका या ठिकाणी. गाडी आली पायथ्या. बाला पवार यांची गाडी पायथ्या चालली बघा.
हॅलो. आई गावदेवी प्रसन्न कोली सिद्धेश सोपान नाईक फक्त बैलजोड साईट डावी 25,002 बादल्या यांना या ठिकाणी जोड द्या, जोड द्या, जोड द्या.
आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
आई गावदेवी प्रसन्न आपटेवाडी शिरगाव बदलापूर फक्त बैलजोड साईड डावी 15,002 बादल्या या ठिकाणी यांना जोड द्या, जोड द्या, जोड द्या.
बघा आमच्याकडे धडका पिंजरा आला ठिकाणी. आई गावदेव प्रसन्न बदलापूर शिलगाव साईड डावी पिंजर पिंजर 11,002 बालद्या, 15,002 बालद्या बघा बदलापूर शिलगाव. बिंजोला जोरद्यात जोरद्यात तसे बिंजोर या ठिकाणी जे हनुमान प्रसन्न राजू शेठ घरात वलप पेन साईड डावी 11,000 मध्ये 21,000 मध्ये खेळायला तयार आहेत. त्याला मग जोड पाहिजे का जोड द्या, जोड द्या, जोड द्या, जोड द्या.
या ठिकाणी मैदानात शर्यत जमलेले बघा. आई गाव आई मरीमाता प्रसन्न शिवा ग्रुप पिलोश्री पाली यांना या ठिकाणी मैदानात जोड झाले बघा. आई गावदेवी प्रसन्न श्री भैरेश्वर भैरवनाथ प्रसन्न वावे या दोन्ही गाड्या मालकांना विनंती करतो की गाडी पायथ्याशी जाऊ द्या.
काय सांगतो, नाव दिलाय का त्यांचा?
या ठिकाणी या आजच्या या कमिटीसाठी लाल मैदान गागोदे बुद्रुक आयोजित छकड्यांच्या जंगी शर्यती, या शर्यतींसाठी ग्रुप ग्रामपंचायत कामर्लीचे माजी उपसरपंच
आई गावदेव प्रसन्न मुक्काम कोळी सिद्धेश सोपन नाईक आहे बिंजोर बघा. साईड साईड डावी बघा. 2 बालद्या 25,000 रुपये घेऊन ये बघा. बिंजोरला जोडद्या जोडद्या जोडद्या. आई गावदेव प्रसन्न कोळी सिद्धेश सोपन नाईक कोळी कपाट अर्धा गोंडा 2 बालद्या आहेत बघा. तसं आई गावदेव प्रसन्न चिंतामणी हरिदास शेलके आता हे बिंजोर या ठिकाणी तो नाव काढून घेतलं का काही नसेल. 15,000 5 बालद्याच्या बिंजोर बघा. आदयवाल्यांचं पण नाव आहे.
गिरीश पाटील.
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या. धन्यवाद.
चावी घेऊन यायचा ना, मैदा गेला मग त्याला बोलव, तिथनं त्याला पाठव ना.
अभिजित कदम.
वावरलेकरांचा शंकर पडणार आहे मैदानामध्ये आणि या ठिकाणी मैदानातील मोठी शर्यत कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिलेकरांचा या ठिकाणी.
हॅलो. आई तुळजाभवानी प्रसन्न चिमण्या ग्रुप सुधागड पाली फक्त बैलजोड साईड डावी 14,002 बादल्या यांना या ठिकाणी जोड द्या जोड द्या जोड द्या.
बघा एक बिंजोरचं नाव आलं या ठिकाणी. साईड डावी बघा. चिमण्या गुरु तालुका सुधागड बिंजोर बिंजोर डावी साईड. 11,000 ना 15,000 2 बालद्या बघा. चिमण्या गुरु तालुका सुधागड बिंजोर. हा झेंडा पंच झेंडा घ्या ताब्यात. आणि आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड आहे. धन्यवाद. बघा चिमण्या गुरु तालुका सुधागड साईड डावी 15,000 2 बालद्या.
समीर शेठ खंडागळे यांचा हार्दिक अभिनंदन.
बिंजोरला जोड द्या जोड द्या. चला जमलेल्या गाड्या सर्व खाली जाऊ द्या. कसा धुवा उडतोय बघा. सुंदर अशी मैदानात शर्यत चालू झाले बघा.
ए लाईव्ह कॅमेरा चालू आहे मामा.
ए बरोबर खाली उतर मामा.
ए मामा खाली उतर, नाकाला कपडा बांधून काय होणार नाही. एकदा फटका बसला तर डायरेक्ट वरती, लक्षात ठेवा. खाली उतर नाही तर खेचाला माणसं पाठवतो, लक्षात ठेव.
इथं गाव बिव बघणार नाही, लक्षात घ्या. डायरेक्ट ऑइलचा डबा तिथं आणू होतीन सगळ्यांच्या.
बाबू डावर खाली गेलाय बघ, बाबू डावरला भरपूर मागणी आज.
या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत कामार्लीचे उपसरपंच आदरणीय गजानन भाई मोरे यांचं या ठिकाणी या बैलगाडा शर्यतींसाठी शुभेच्छा आलेल्या आहेत. त्यांचं या ठिकाणी आमच्या कमिटीकडून हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. या ठिकाणी बिंजोड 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 आई गावदेवी प्रसन्न दिविशा संदीप फुलावरे वजीर ग्रुप कर्जत बारणे फक्त बैलगाडी साईड डावी 21,000 दोन बालदीवर जोड द्या, जोड द्या, जोड द्या. दिविशा संदीप फुलावरे वजीर ग्रुप कर्जत बारणे फक्त बैलगाडी साईड डावी 21,000 दोन बालदी याला आजच्या मैदानामध्ये जोड द्या, जोड द्या, जोड द्या.